हाय हॅलो नमस्ते, मी पूजा, Miaani Barchkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला खूप वेगळी रेसिपी दाखवणार आहे. कदाचित यापूर्वी तुम्ही ही रेसिपी कधीच केली नसेल. रेसिपी एवढी भन्नाट आहे की खरंच नेहमी तुम्ही करालसुद्धा आणि अगदी सीझन नसेल तरीसुद्धा कैरी आणाल आणि ही रेसिपी कराल, इतकी छान होते. पाहुणे आल्यावर तर आवर्जून करावी अशीच आहे. तर बघा, त्यासाठी आपल्याला जास्तीचं काही साहित्य लागणार नाही आहे. कैरी आणि डाळ हवी आहे. पुढे मी संपूर्ण कृतीमध्ये तुम्हाला सांगते डाळ आपल्याला कोणती घ्यायची आहे, कशी घ्यायची आहे. तर बघा, इथे मी सगळ्यात आधी एक कैरी घेतलेली आहे. आपल्याला कैरी छान अशी हिरवीच हवी, पिकलेली नको आहे. म्हणजे थोडक्यात काय तर आपल्याला आंबा घ्यायचा नाही आहे किंवा पाडाला लागलेली सुद्धा घ्यायची नाही आहे. आपल्याला कच्चीच कैरी हवी आहे या रेसिपीसाठी. तर बघा, सुरुवातीला मी एक कांदा घेतला आहे, मीडियम साईजचा कांदा आहे हा. आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे हा कांदा आपल्याला उभा कट करून घ्यायचा आहे. बघा, इथे मी अगदी झटपट असा एक कांदा कट करून घेतला आहे. आता यामध्ये आपल्याला टोमॅटोसुद्धा वापरायचा आहे. बऱ्याचदा काय होतं, मी सांगते की एक लहान टोमॅटो घेतला किंवा मीडियम साईजचा घेतला किंवा मोठा घेतला किंवा अर्धा घेतला, पण कधी कधी काय होतं नक्की लक्षात येत नाही नक्की मीडियम साईजचा म्हणजे केवढा असेल. त्यामुळे मी आत्ता तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते. बघा, हा टोमॅटो मीडियम साईजचा आहे. तर हा मीडियम साईजचा टोमॅटो मी अर्धाच वापरणार आहे, त्यामुळे मी कट करताना घेतलेला आहे, कारण की अर्धा टोमॅटो कट करायला फारसा वेळ लागणार नाही, पण तुमच्यासुद्धा लक्षात येईल कारण की आपल्याला यामध्ये कैरीचा वापर करायचा आहे. तर मग टोमॅटो किती घेतला पाहिजे ते सुद्धा लक्षात येणं गरजेचं आहे. जर तुम्ही खूप जास्त टोमॅटो घातला तर आपली जी बनणारी रेसिपी आहे ती थोडी आंबट होऊ शकते. आता उन्हाळा आहे, खराब व्हायला नको, त्यामुळे टोमॅटो थोडा कमी घातला आहे. आपण यामध्ये अशी ही कैरी वापरणार आहोत. बघा, इथे मी मगाशी तुम्हाला जी कैरी दाखवली होती ना ती कैरी घेतली आहे. ह्याची साल काढलेली आहे. कैरी आधी स्वच्छ धुवायची, त्यानंतर याची साल काढायची. आणि आपण या रेसिपीसाठी अर्ध्यासुद्धा कैरीचा वापर करणार नाही आहोत, अर्ध्यापेक्षाही कमी कैरी लागणार आहे आपल्याला. आता ही जी रेसिपी आहे ती आपण 3 ते 4 जणांसाठी करतोय. तर त्यासाठी बघा, तुम्हाला फक्त चतकूर भाग लागणार आहे कैरीचा. कैरीची साईज सुरुवातीला मी तुम्हाला दाखवली किती आहे. आणि ही कैरी जास्त आंबट नाही आहे, सगळ्यात महत्त्वाचं. जर कैरी आंबट असेल तर यापेक्षाही कमी कैरी घेतली तरीसुद्धा चालेल. बघा, व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे ही कैरी आपल्याला कट करून घ्यायची आहे. पण तुम्हाला हवं असल्यास तुम्ही याचे अजून लहान किंवा मोठेसुद्धा खाप करू शकता. मी छान पातळ आणि थोडे बारीक असे ह्याचे कट करून घेतलेले आहेत.
तर बघा हे झालं आहे आता आपलं. कैरी थोडी साईडला करूया आणि अगदी थोडासा लसूणसुद्धा ठेचून घेऊया. इथे जवळपास 15 एक पाकळ्या लसणाच्या असतील, या मी ठेचून घेते आधी. अशा लसूण छान खलबत्त्याने ठेचला ना की त्याचा फ्लेवर कोणत्याही रेसिपीमध्ये छान येतो. आता आज आपण जी रेसिपी करतोय ती डायरेक्ट कुकरला करणार आहोत. तर बघा सगळ्यात आधी कुकरमध्ये आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. तेल तुम्ही तुमच्या अंदाजे घालू शकता. मी इथे जवळपास 2 पळी इतपत तेल घातले. तेलाची पळी लहान आहे त्यामुळे 2 पळ्यात तेलाचा वापर केलेला आहे. तेल थोडं गरम झालं की यामध्ये आपण मोहरी घालणार आहोत. मोहरी बघा छान तडतडून द्यायची आहे, त्यानंतरच जिरं घालायचं आहे, नाहीतर मग मोहरी जर तडतडली नाही ना ती दाताखाली आल्यावर कडसर लागते, त्यामुळे तडतडून द्या छान. जिरं तडतडलं, एक हिरवी मिरची होती ती कट करून घातली मी, बारीक कट केलेली आहे, एकच मिरची घातली आहे मी इथे. त्यानंतर ठेचून घेतलेला लसूण आणि हिंग घातले. आता बघा हिंग लसूण तेलावरती छान परतलं गेलं की लगेचच आपल्याला कांदा घालायचा आहे. तेल गरम होतं त्यामुळे मग हिंग घातल्यानंतर लगेचच मी कांदा घालून घेतला आहे. बघा असा सतत हलवत राहायचा आहे कांदा आपल्याला आणि कांदा मऊ होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. खूप जास्त वेळ नाही परतायचा आहे, मऊ होईपर्यंत कांदा परतवून घेतला. त्यानंतरनं आपण जो अर्धा टोमॅटो ठेवला होता ना कट करून, छान उभा पातळ कट करायचा टोमॅटो, म्हणजे दिसायला सुद्धा छान दिसतो, तो सुद्धा आता मी यामध्ये घालून घेतला आहे आणि टोमॅटोसुद्धा छान मऊ होईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचा आहे. बघा त्यानंतर यामध्ये आता जी कट करून ठेवलेली कैरी होती ती घालून घेऊया. आपल्याला पुढे मसालेसुद्धा छान छान वापरायचे आहेत, त्यामुळे नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ इथपर्यंत पाहिला आहे म्हणजे तुम्हाला थोडा तरी आवडला असेल. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज माझ्या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. तुमचं एक एक लाईक हे नवीन यूट्यूबरसाठी खूप जास्त मोलाचं आहे. त्याचबरोबर तुमचं एक एक सबस्क्राईबसुद्धा खूप मोलाचं आहे. जर अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज एक सबस्क्राईब नक्कीच करा. इथे बघा कांदा आणि टोमॅटो छान मऊ झाला, त्यानंतर मी थोडी हळद घातली, धना पावडर घातली, त्यानंतरनं अगदी थोडंसं लाल तिखट घातलेलं आहे. आपण सुरुवातीला बघा एक मिरची कट करून घातली होती, हिरवी मिरची, त्यामुळे इथे लाल तिखटाचं प्रमाण थोडं कमी ठेवायचं. जर तुम्हाला जास्त तिखट आवडत असेल तर नक्कीच तुम्ही जास्त तिखट घालू शकता, पण हे परफेक्ट आहे असं मला वाटतं. आता बघा कैरीसुद्धा छान या मसाल्यांसोबत परतवून घ्यायची आपल्याला. जवळपास एक मिनिटभर मी सगळं पुन्हा परतवून घेतलं. गॅसची फ्लेम बारीक आहे, बारीक फ्लेमवरच मी कैरी घातल्यानंतर परतवून घेतले. आधी गॅस मीडियम होता. आता बघा यामध्ये डाळ घातलेली आहे. ही डाळ मी आधी धुवून ठेवली होती, सगळी तयारी करायच्या आधी स्वच्छ धुवून त्यामध्ये पाणी घालून ठेवलं होतं. आपली तयारी व्हायला असेही 5-1 मिनटं लागतात, तर ती 5-1 मिनटं डाळ भिजलेली आहे. त्यानंतर बघा ही डाळसुद्धा आपल्याला मिनिटभर छान परतवून घ्यायची आहे. बघा अशा पद्धतीने मसाले सगळीकडे डाळीला व्यवस्थित लागले गेले पाहिजे आणि जरा परतून घेतली ना अशी डाळ की ती खायलासुद्धा नंतर छान लागते.
बघा, इथे मी जवळपास 1-1.5 मिनटं ही डाळ बारीक गॅसवरच परतवून घेतली. आता यामध्ये गरजेनुसार पाणी ॲड करूया. खूप जास्त पाणी घालायचं नाही, नाहीतर मग कुकरमधनं पाणी बाहेर येऊ शकतं आणि खूप कमीही पाणी घालायचं नाही, नाहीतर मग डाळ खाली लागू शकते. तर बघा, इथे मी गरजेनुसार पाणी ॲड करून घेते. इथे जवळपास एक तांब्या पाणी मी घातलं असेल. सुरुवातीचा तांब्या फुल भरून घेतला नव्हता आणि नंतरनं पुन्हा थोडं घातलंय, तर जवळपास एक तांब्या घातला असेल. आता डाळ किती आहे त्यावरती डिपेंड करतो तुम्हाला पाणी किती घालायचे. चवीनुसार आपण यामध्ये मीठ घालायचे आणि सुरुवातीला मी साखर घातली आहे आधी, तर थोडीशी साखरसुद्धा घालायची, कारण आपण यामध्ये कैरी वापरलेली आहे, तर कैरी आंबट असते, त्यामुळे ते बॅलन्स करण्यासाठी साखर घालून घ्यायची. याच्या मी 3 शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत आणि डाळ मस्त शिजलेली आहे. तुम्हाला सांगायचं राहिलं डाळ कशाची आहे, तुरीची आणि मुगाची डाळ समप्रमाणात घेतली होती. तुम्ही मसूरची डाळसुद्धा यामध्ये ॲड करू शकता किंवा फक्त तुरीच्या डाळीचं सुद्धा हे वरण करू शकता. वरतून भरपूर अशी कोथिंबीर घातली आहे, बघा परफेक्ट झालेली आहे. तुम्हाला जर घट्ट वाटत असेल तर पाणी ॲड करू शकता, पण मला हे परफेक्ट वाटतंय. भातासोबत, जिरा राईससोबत वगैरे अशी जरा घट्ट डाळ असेल ना तर खायला मजा येते, त्यामुळे नक्कीच या पद्धतीने डाळ एकदा करून पहा. बघा, अगदी दाटसर आणि मस्त असं आपलं वरण झालेलं आहे. परफेक्ट डाळ शिजलेली आहे, अशी मस्त डाळ गळालेली असेल ना वरण खायला कमालच लागणार आहे. बघा, अगदी चटपटीत असं हे वरण तयार झाले. तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्कीच कळवा. नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्यासाठी एक सबस्क्राईब नक्कीच करा. व्हिडिओ कुठून पाहताय ते कळवा आणि व्हिडिओला एक लाईक आठवणीने करा. उद्या भेटूया छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय.